वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांच्या घोंचू मोदी या शब्दाला माजी खासदार अमर साबळे यांनी प्रत्युत्तर देत खरपूस समाचार घेतला आहे.
वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना उद्देशून वापरलेल्या अनुचित शब्दाला भाजपचे नेते अमर साबळे यांनीही जोरदार उत्तर दिले. ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी इंडिया आघाडीच्या नेत्यांना ट्विटरद्वारे एक मेसेज केला होता. त्यामध्ये त्यांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याविषयी अनुचित शब्द वापरला आहे. त्यावर आता भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांमधून चांगला संताप व्यक्त करण्यात येतोय. भाजपचे माजी खासदार अमर साबळे यांनी प्रकाश आंबेडकर यांच्या त्या ट्विटला फेसबुकवरून उत्तर दिलंय. प्रकाश आंबेडकर यांनी काँग्रेसला पत्र लिहून त्यांना इंडिया आघाडीत सामील होण्याची विनंती करताना पाहून आपणास खूप वाईट वाटलं. काँग्रेसचं मंत्रिपद नाकारून परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिकवलेला स्वाभिमान काँग्रेसच्या पायावर घाण टाकणं दुर्दैवी आहे. माझं सरकार मनुस्मृतीवर नाही तर भीमस्मृतीवर चालेल असं आश्वासन देऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गरीब कल्याण योजनेचा अधिकाधिक लाभ अनुसूचित जाती जमातींना देण्याचा प्रयत्न केलाय. प्रकाश आंबेडकरांचं वक्तव्य हे अशोभनीय असून त्याचा आपण तीव्र निषेध करतो असं माजी खासदार अमर साबळे यांनी म्हटलेलं आहे.